नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे आम्रखंडची रेसिपी. तर मार्केट पेक्षाही खूप चविष्ट आणि एकदम सोप्या पद्धतीत आपण घरच्या घरी आम्रखंड कसा बनवतो ही रेसिपी बघणार आहे. तर एकदम टेस्टी असं आपलं आम्रखंड घरच्या घरी तयार होतं. चला मग पूर्ण रेसिपी जाणून घेऊया. स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर चला रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर इथे मी 2 दिवसाचं दही लावून घेतलं होतं मातीच्या भांड्यामध्ये आणि आता ते मी एक रात्रभरासाठी कॉटनच्या कापडमध्ये गुंडाळून ठेवलं होतं, जेणेकरून त्याला कडकपणा येईल आणि त्यातलं पाणी सगळं निघून जाईल. तर तुम्ही बघू शकता एक असा मोठा आणि निब्बर असा गोळा झालेला आहे. आता हा गोळा मी एका बाउलमध्ये घेते आहे आणि आता हा गोळा आपल्याला फोडून घ्यायचा आहे. तर फोडत्या वेळेसच तुम्ही बघू शकता हा गोळा किती घटसर आहे, यात पाणी कुठल्याही प्रकारचं राहिलेलं नाही. तर आता मी इथं हाताचाच वापर करून असा गोळा एकजीव केलेला आहे. त्यात आपल्याला टाकायचे आहे थोडेसे आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट. मी बदाम आणि पिस्त्याचे तुकडे टाकले आहे आणि एक अर्धा चम्मच मी वेलची पूड टाकली आहे. चवीप्रमाणे थोडंसं पाव चम्मच मीठ टाकायचं आहे. आणि मी आता 1.5 वाटी आपलं दही होतं, 1.5 वाटी दहीला मी 1 वाटी आंब्याचा गर घेत आहे. तर आंब्याचा गर हा मी आंबा कापून घेतला, मिक्सरला फिरून घेतला आणि त्या गरामध्ये आपल्याला एक थेंबही पाण्याचा वापर करायचा नाही. आता त्याच वाटीने मी 1.5 वाटी इतकी साखर घेतली आहे. तर साखरेची मी पिठी साखर मिक्सरला फिरून घेतलेली आहे, पिठी साखर करून घेतली आहे. आता जे आपण आंब्याचा गर आणि जे दुसरं मिश्रण टाकलं होतं ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पिठी साखरेचा वापर लगेच करायचा नाहीये, पिठी साखर आपल्याला नंतर न टाकायची आहे. सगळ्यात आधी मी हे सगळं एकजीव असं मिश्रण तयार करून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता दही असं वाटतच नाही की यात आपण दही टाकलं होतं, एकदम पूर्ण मिश्रण हे एकजीव झालेलं आहे. तुम्हाला चमचेच्या साहाय्याने नसेल कम्फर्टेबल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरवू शकता. तर त्यानंतर ते मिश्रण एकजीव झाल्यानंतर मी थोडी थोडी साखर म्हणजेच पिठी साखर टाकून घेणार आहे. तर पिठी साखर आपल्याला पिठी साखर ही करूनच टाकायची आहे, नाहीतर आपण जर साखर टाकली तर ती साखर वितळत नाही पटकन आणि दाताखाली कचक कचक लागते. तर मी इथे पिठी साखर थोडी थोडी करून असं एकजीव मिश्रण तयार करून ठेवलं आहे. तर खरंच इतका खूप स्वादिष्ट सुवास आत्ताच येतोय ना की आंब्याचा आम्रखंडचा वास, पुन्हा दह्याचा आंबट वास, साखरेचा गोड आंबट वास आणि त्यात वेलायचीची पूड, भन्नाट असा आपला सुवास येत आहे. तर वरून मी थोडीशी डेकोरेट करते. पिस्ता आणि बदाम यांचे काप करून घेतले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे फ्रूट आवडत असेल चेरी टाकू शकताय किंवा मग तुम्ही त्रुटी फ्रुटी पण टाकू शकताय. आता मी इथे अशी सजावट करून ठेवली आहे आणि आता असंच बाऊल आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे एक 7 ते 8 तासासाठी आणि वरतून झाकण ठेवायचं आहे. अजिबात यात पाण्याचा द्रव जाऊन द्यायचा नाही. चला मग आता फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर 7 ते 8 तासानंतर तुम्ही बघू शकता इथे परफेक्ट आपलं आम्रखंड तयार झालेलं आहे. तर खूप छान रेसिपी आहे ही, तुम्ही आवर्जून एकदा तरी नक्की करा. आणि आम्रखंड सोबत तुम्ही पुरी बनवू शकता किंवा पोळीसोबत किंवा ब्रेडसोबत पण खाऊ शकता. पण मला आम्रखंड किंवा श्रीखंड हे पुरीसोबत खूप आवडतं. चला मग आता वाट कसली बघताय, पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारीच घंटी आहे त्याच्यावरही प्रेस करा आणि त्याची नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत अगोदर येत जातील आणि त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटत जाईल. चला मग भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.